मुख्यमंत्रिपदावरून गेले अकरा दिवस सुरू असलेला गोंधळ अखेर संपला आहे. भाजप विधिमंडळ पक्षाच्या बैठकीत केंद्रीय निरीक्षकांच्या उपस्थितीत देवेंद्र फडणवीस यांची गटनेता म्हणून सर्वानुमते निवड करण्यात आली आहे. यामुळे मुख्यमंत्रिपदावर फडणवीस यांचा दावा प्रगल्भ झाला आहे आणि त्यांचे मुख्यमंत्री होणे निश्चित झाले आहे. महायुतीच्या सर्व नेत्यांनी राज्यपालांकडे जाऊन सत्ता स्थापनेसाठी आपला दावा केला आहे. राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांना महायुतीकडून एक पत्र देण्यात आले, ज्यात दावा केला गेला की आमदारांचे बहुमत महायुतीच्या पाठीशी आहे. यावर राज्यपालांनी त्यांना सत्ता स्थापनेसाठी आमंत्रण दिले आहे. आज शपथविधीचा सोहळा आझाद मैदानावर होणार आहे, जिथे देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राचे एकविसावे मुख्यमंत्री म्हणून शपथ घेणार आहेत. त्यांच्यासोबत अजित पवार हे उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेणार आहेत. याशिवाय शपथविधीच्या सोहळ्यात पाच मंत्रीही शपथ घेणार आहेत. त्याचवेळी एकनाथ शिंदे गटाच्या नाराजीची लक्षणे देखील दिसत आहेत. शिंदे यांनी मुख्यमंत्रिपदावर दावा केला होता, परंतु त्यांचा गट सध्या सत्तेत सामील होणार नाही यावर अनिश्चितता आहे. शिंदे यांनी शपथविधीसंदर्भात म्हटले की,
अरे भैया, अभी तो कहा, देवेंद्र जी ने भी कहा, मैं भी कह रहा हूँ, रुको थोड़ा, अभी शाम तक रुको, अभी कल शपथ।
याचा अर्थ त्यांना शपथविधीच्या बाबतीत अजून थोडी वाट पाहण्याची इच्छा आहे. भाजपच्या निर्णयाने देवेंद्र फडणवीस यांना गटनेता म्हणून निवडण्यात आले आहे आणि या निवडणुकीच्या निर्णयामुळे महायुतीला सत्ता स्थापनेसाठी मार्ग सुकर झाला आहे.